भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सातेफळ येथे मान्यवरांना पुरस्कार. साहित्यिक बाळासाहेब शिंदे यांना समाजभूषण तर श्वेता गायकवाड यांना मूकनायक पुरस्कार प्रदान व खर्डा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय जंजाळ यांनाही आदर्श सेवा पुरस्कार तसेच धम्मकार्य व समाजकार्याबद्दल धम्म पुरस्कार भीमा घोडेराव यांना देऊन सन्मानित करण्यात आले. जामखेड तालुक्यातील मौजे सातेफळ या गावात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्यानिमित्त रमाई युवा मंचच्या वतीने दरवर्षी विविध पुरस्कार दिले जातात. सन दोन हजार पंचवीस सव्वीसचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार खर्डा येथील पत्रकार व साहित्यिक बाळासाहेब शिंदे यांना देण्यात आला असून पत्रकारितेतील मूकनायक हा पुरस्कार साप्ताहिक पोलीस वॉरंटचे संपादिका श्वेता गायकवाड यांना देण्यात आला आहे. तसेच कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी म्हणून खर्डा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय झंजाड यांनाही आदर्श सेवा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. या चौघांना रमाई युवा मंचतर्फे ट्रॉफी, शाल, श्रीफळ देऊन त्यांना बौद्धाचार्य व साहित्यिक गोकुळ गायकवाड, तुरुंग अधिकारी अंकुश सदाफुले, गुलाब सदाफुले यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पुरस्कार देण्यात आला. तसेच सातेफळ येथील जयंती सोहळ्यामध्ये इतरही अनेक पुरस्कार प्रदान करण्यात आले असून हा जयंती उत्सव प्रबोधन व वैचारिक विचारांची जयंती असल्याचे मत साहित्य गोकुळ गायकवाड यांनी व्यक्त केले होते. या कार्यक्रमासाठी रमाई युवा मंचचे सर्व भीमसैनिक, पत्रकार संतोष थोरात, श्वेता गायकवाड, बाळासाहेब शिंदे, धनसिंग साळुंके, डॉक्टर पाचरणे, ग्रामसेवक युवराज ढेरे, सरपंच गणेश लटके, डॉक्टर सोनटक्के, राजू मोरे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. तसेच सेवानिवृत्त तुरुंग अधिकारी अंकुश सदाफुले, गुलाब सदाफुले, पोलीस कॉन्स्टेबल नवी मुंबईचे संदीप सदाफुले, सरपंच गणेश लटके, कार्यक्रमाचे आयोजक ग्रामपंचायत सदस्य काशीनाथ सदाफुले, बबन सदाफुले, अजित सदाफुले, अशोक सदाफुले, निळकंठ सदाफुले, वामन सदाफुले, शाहू सदाफुले व सर्व भीमसैनिकांनी उत्कृष्ट नियोजन केल्याने ही जयंती वैचारिक व प्रेरणादायी जयंती ठरली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विकास पाचारणे यांनी केले. या जयंती सोहळ्यात लहान मुलांनीही उत्कृष्ट भाषण करून सभा जिंकली. सतरा एप्रिल रोजी दुसऱ्या दिवशी भीमसैनिक यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भव्य मिरवणूक सातेफळ गावातून काढण्यात आली. प्रतिनिधी धनसिंग साळुंके, Samrat News, खर्डा.